नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गावरान चवीची आणि अगदी सोप्या पद्धतीची जुनी रेसिपी पाहतोय, मटकीच्या डाळीची आमटी. आमच्या इकडे म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये बनवली जाणारी सर्वांच्या आवडीची झणझणीत आणि चमचमीत अशी ही मटकीच्या डाळीची आमटी अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. सोलापूर भागामध्ये खास करून मटकीच्या डाळीची आमटी आणि तुरीच्या डाळीची आमटी हमखास घरोघरी बनवली जाते आणि सर्वांच्या आवडीची सुद्धा आहे. सर्वजण आवडीने ही आमटी खातात. तर ही आमटी तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, सगळ्याबरोबर खाऊ शकता. चवीला एकदम मस्त लागते, चविष्ट लागते, खमंग लागते. आमटी करण्याची काही विशिष्ट पद्धत आहे, ती या रेसिपीमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आमच्या इकडे ज्या पद्धतीने बनवली जाते, म्हणजेच माझ्या आजी सासूबाईच्या सासूबाईच्या हातची आमटी जशी बनवली जाते त्याच पद्धतीने मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि मी माझ्या सासूबाईकडूनच शिकलेले आहे, त्यामुळे ही जुनी रेसिपी पूर्ण पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर अशा जुन्या आणि मस्त रेसिपी पाहण्यासाठी देवश्री किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मटकीच्या डाळीची भाजी करण्यासाठी किंवा आमटी करण्यासाठी इथे मी सुरुवातीला तुम्हाला साहित्य दाखवते. तर हे जे साहित्य घेतलंय मी चौघांना भाजी पुरेल एवढं मी साहित्य तुम्हाला दाखवते आहे. जर तुम्हाला जास्ती करायचं असेल तर प्रमाण वाढवून घेऊ शकता किंवा कमी करायचं असेल तर प्रमाण थोडं कमी घेऊ शकता. तर इथे मी मोठे 2 चमचे मटकीची डाळ घेतलेली आहे आणि एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, अर्ध टोमॅटो घेतलेला आहे, 1 चमचा काळं तिखट घेतलेला आहे, कोथिंबीर, लसूण आणि इथे मी 1 ते 1.5 चमचा शेंगदाण्याचं बारीक कूट घेतलेला आहे, थोडीशी हळद, अर्धा चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ आणि फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला या डाळीचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. मटकी बारीक करण्यासाठी नेहमीच मिक्सरवरती न करता अशा पद्धतीने जर तुमच्याकडे खलबत्ता असेल तर आवर्जून खलबत्त्यावरती तुम्ही हे वाटण करून घ्या, म्हणजेच या आमटीला खूप मस्त चव येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही मटकी जर मिक्सरवरती जास्त बारीक झाली तर आमटी अगदी पिटल्यासारखी घट्ट होते. त्यासाठी अशा पद्धतीने खलबत्ता किंवा उखळ असेल तर त्यावरती तुम्ही हे वाटण किंवा ही मटकी बारीक करून घेऊ शकता. तर सुरुवातीला आपण ही मटकी यामध्ये घालूयात. तर आपल्याला ही मटकी खूप बारीक करून घ्यायची नाही, थोडीशी आरळबोबडी असं याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आणि या मटकीमध्येच आपल्याला लसूण घालायचं आहे आणि त्याचबरोबर कोथिंबीर सुद्धा घालायची आहे आणि थोडीशी आरळबोबडी अशी ही मटकी आपण वाटून घेऊयात.
तुम्ही पाहू शकता इथे आपली ही मटकी छान बारीक झालेली आहे. खूप बारीक आपल्याला करून घ्यायची नाही, तुम्हाला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे थोडीशी आरळ बोबडे अशी वाटून घ्यायची. आणि याचं वाटण तुम्ही पाहू शकताय, खूप मटकी बारीक झालेली नाही. आता आपण हे काढून घेऊयात. इथे आपलं छानसं वाटण तयार झालं. आता आपण भाजीला फोडणी देऊया. तर इथे मी एक तुम्हाला गोष्ट सांगेन की बऱ्याच जणांच्या घरामध्ये खलबत्ता किंवा उखळ नसतं, तर मिक्सरवरती ही डाळ कशी बारीक करायची ते अगोदर मी तुम्हाला सांगते. तर मिक्सरमध्ये डाळ, लसूण, कोथिंबीर एकदम घालायची आणि एका सेकंदासाठी मिक्सर सुरू करायचा, बंद करायचा, सुरू करायचा, बंद करायचं, असं फक्त 2 वेळा करायचं. आणि ही डाळ अर्धवट अशी बारीक करून घ्यायची, म्हणजे डाळ एकदम खूप बारीक होत नाही किंवा तिचं पीठ तयार होत नाही, त्यामुळे भाजी घट्ट होते. तर अशा पद्धतीने आरळबोबडी डाळ वाटून घ्यायची. इथे मी फोडणीसाठी मोठे 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये कमी जास्त वापरू शकता. तर इथे आपलं तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण सुरुवातीला जिरेची फोडणी देऊया. जिरं छान तडतडलं की यामध्ये कांदा घालायचा. कांदा अगोदर थोडासा भाजून घेऊया. कांदा थोडासा भाजला की यामध्ये टोमॅटो घालायचं. टोमॅटो सुद्धा आपल्याला छान मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मटकीच्या डाळीची आमटी ही 2 प्रकारे केली जाते. तर तुम्हाला जी पद्धत आवडते त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आज मी जी ही पद्धत दाखवते आणि दुसरी पद्धत सुद्धा मी तुम्हाला सांगेन की डाळ सुरुवातीला भाजून घ्यायची आणि नंतर ती खलबत्त्यामध्ये थोडीशी बारीक करायची आणि त्यामध्ये कांदा घालून त्याची झणझणीत अशी आमटी करायची. त्यामध्ये टोमॅटो घातला जात नाही. आज मी तुम्हाला टोमॅटो घातलेला दाखवते आहे. टोमॅटो हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला. शक्यतो टोमॅटोने चव भाजीला खूप छान येते, त्यासाठी मी घालते. पूर्वीच्या बायका घालत नसत, पण मी इथे घातलेलं दाखवते तुम्हाला, कारण पूर्वीच्या बायका ज्या पद्धतीने भाजी करायच्या अगदी तीच पद्धत आज इथे तुम्हाला मी दाखवते आहे. पण थोडीशी यामध्ये टोमॅटोचा मी वापर केलेला आहे. आणि शक्यतो या ज्या जुन्या रेसिपी आहेत त्या शक्यतो लोखंडी तव्यामध्ये किंवा कढईमध्ये कराव्या, त्यामुळे त्या भाजीची चव आणखीनच वाढते. तर इथे मी खलबत्त्यामध्ये वाटण तयार करून लोखंडी कढईमध्ये तुम्हाला आज भाजी करून दाखवते. ही भाजी आज भन्नाट होणार आहे, चवीला एकदम अशी झणझणीत. पूर्वीच्या बायका म्हणजेच माझी सासूबाईच सांगतात की जेव्हा सासूबाईंचं लग्न झालं त्यावेळेस तुरीच्या डाळीची आमटी किंवा मटकीच्या डाळीची आमटी या दोन डाळी फक्त मिळायच्या. शक्यतो पालेभाज्या किंवा फळभाज्या जास्तीच्या मिळत नव्हत्या, त्यामुळे या डाळींचा जास्तीत जास्त वापर करून भाज्या बनवल्या जायच्या आणि त्यांना या भाज्या खूप आणखी सुद्धा खूप आवडतात, पण पद्धत आपली करायची थोडीशी वेगळी पडते, त्यामुळे तशी चव येत नाही असं त्या म्हणतात. पण शक्यतो मी त्यांच्या आवडीचीच भाजी बनवते, त्यांच्या पद्धतीनेच बनवते, त्यामुळे त्यांना मटकीच्या डाळीची भाजी खूप आवडते. मस्त असा कांदा आणि टोमॅटो मऊ झालेला आहे, कांदा लालसर असा भाजलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आता आपण यामध्ये वाटून घेतलेली डाळ घालूयात. ही डाळ सुद्धा आपल्याला थोडीशी या कांद्याबरोबर परतून घ्यायची आहे. यामध्ये आपण भरपूर कोथिंबीर, भरपूर लसूण घातलाय, त्यामुळे ही डाळ अशी आठळून आलेली आहे, घट्ट झालेली आहे. या कांद्याबरोबर आपण 1-2 मिनिटे ही डाळ सुद्धा परतून घेऊया. ही डाळ आपली कांद्याबरोबर थोडीशी परतून झालेली आहे. आता आपण यामध्ये तिखट तुमच्या आवडीनुसार किंवा चवीनुसार घाला. हे काळं तिखट आहे, पहिलं या काळ्या तिखटाला येसूर असं म्हणायच्या, तर हा येसूर मी घातलेला आहे. यामध्ये थोडीशी हळद घालूयात, हे मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि थोडंसं शेंगदाण्याचं बारीक कूट, परत हे मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरम पाण्यामुळे भाजीला चव खूप छान येते, त्याचबरोबर या आमटीला कट सुद्धा खूप मस्त येतो. त्यासाठी शक्यतो आमटी करताना गरम पाण्याचा वापर करावा. चौघांना पुरेल एवढी मी भाजी केलेली आहे. एक ग्लास आणि थोडंसं वरती पाणी मी घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाजीचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला जशी हवी आहे घट्ट किंवा पातळ भाजी तुम्ही करू शकता. शक्यतो ही मटकीच्या डाळीची आमटी ही पातळच असते, खूप जास्त घट्ट नसते. मस्त अशी आमटी आपली तयार झालेली आहे. आता या आमटीला आपण छानशी उकळी काढून घेऊयात. भाजीला उकळी आल्यानंतर एक 5 ते 6 मिनिटे ही भाजी मी शिजवून घेतलेली आहे. मटकीची डाळ शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी 5 ते 10 मिनिटात ही मटकीची डाळ शिजते. तर तुम्ही पाहू शकता मटकीच्या आमटीला मस्त असा कट आलेला आहे आणि याचा थिकनेस सुद्धा वाढलेला आहे. आपण फक्त 1 चमचा 1.5 चमचा शेंगदाण्याचं कूट घातलं होतं, पण मटकीची डाळ जेव्हा शिजते त्यावेळेस त्याची भाजी घट्ट होते, दाटसर होते. यामध्ये कोथिंबीर घालूयात बारीक चिरलेली.
मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करूयात. इथे आपली मस्त अशी matakichi amti तयार झालेली आहे. मस्त अशी गरमागरम झणझणीत कटाची एकदम कानातून अशा झणझणीत मुंग्या आल्या पाहिजे अशी मटकीच्या डाळीची आमटी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल एवढी भारी आणि मस्त लागते. आणि त्याचबरोबर एकदम मस्त अशी पांढरी शुभ्र आणि कडक भाजलेली ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी. तर इथे आमच्याकडे शक्यतो ज्वारीची भाकरी खाल्ली जाते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ज्वारीची बाजरीची खाऊ शकता किंवा भातावरती खाऊ शकता किंवा तुम्हाला भाकरीच आवडत नसेल तर तुम्ही चपातीबरोबर सुद्धा ही भाजी खाऊ शकता. एकदम मस्त लागते. तोंडी लावण्यासाठी लिंबू आणि कांदा एकदम फक्कड असा बेत आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझ्या प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.